नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन बोधकथा, ज्याचे नाव आहे या कर्माचं भागीदार कोण? एक ब्राह्मण दुपारी भिक्षा मागण्याकरिता एका दारावर उभा राहिला. ओम भवती भिक्षांदेही अशी गर्जना केली. घरात एकटीच म्हातारी होती. ती म्हणाली, महाराज, मी एकटीच आहे घरात. आमटी भात तयार आहे. चार घरात भिक्षा मागण्यापेक्षा आज इथेच जेवण करा. ब्राह्मण हो म्हणाला. ब्राह्मणाचे जेवण झाले. ब्राह्मणाने ताक मागितले. नेमकं म्हातारीच्या घरात ताक नव्हते. ती म्हणाली, थांबा महाराज, मी आत्ता शेजारीणकडून ताक घेऊन येते. तिने शेजारणीकडे ताक मागितले. शेजारणीने भांडे भरून ताक दिले. आजीने ब्राह्मणाच्या भातावर ताक घातले. ब्राह्मणाने भुरका मारला तो शेवटचाच. ब्राह्मण तडकाफडकी मेला. चित्रगुप्त आणि यमाला प्रश्न पडला की ह्या कर्माचा भागीदार कोण? कारण ब्राह्मणाने आत्महत्या तर केली नव्हती. आजीने अतिथी धर्म तर पाळला होता, तसेच शेजारणीने शेजार धर्म पाळला होता. कोणी दारात मागायला आले तर नाही म्हणू नये म्हणून तिने ताक दिले होते आणि ते ताक पिऊन ब्राह्मण मेला होता. कारण त्या ताकात विष होते आणि हे विष एका नागाच्या तोंडातून ताकात पडले होते. यमाने नागाला जाब विचारला. नाग म्हणाला, यात माझा काय दोष? घार मला पकडून आकाशमार्गे चालली होती. माझे तोंड खाली झाले होते, त्यामुळे माझ्या तोंडातील विष त्या ताकात पडले, म्हणून ब्राह्मण मेला. यमाने घारीला जाब विचारला. घार म्हणाली, यात माझा काय दोष? सापाला पकडून खाणं हा माझा धर्म आहे. प्रत्येकाने आपला धर्म पाळला होता. मग आता ह्या कर्माचे भागीदार कोण? ते पाप कोणाच्या माथी मारायचं? असा प्रश्न यमाला पडला. चित्रगुप्त यमाला म्हणाला, चला माझ्यासोबत, ह्या कर्माचे भागीदार मी तुम्हाला दाखवतो. दोघेही गुप्तरूपाने ब्राह्मण मरून पडला होता तिथे आले. हा हा म्हणता संपूर्ण गावात बातमी पसरली की आजीच्या घरी ब्राह्मण जेवताना मेला.
हळूहळू आळीतल्या बायका तिथे जमल्या. एक बाई ताईला म्हणाल्या, काय हो, आजीकडे आलेला हा ब्राह्मण कसा काय मेला? तेव्हा एक बाई म्हणाली, अहो कसं सांगू तुम्हाला, ह्या ब्राह्मणाकडे भरपूर द्रव्य होते. ते द्रव्य हडप करण्यासाठी आजीने भोजनात विष घालून ब्राह्मणाला ठार मारले. चित्रगुप्त यमाला म्हणाला, पहिल्या क्रमावर ह्या बाईचे नाव लिहा आणि तिथे जे जे कोणी ह्या घटनेबद्दल चुकीचे बोलत होते त्यांना ह्या कर्माचे भागीदार बनवले व जे जे बदनामी करतात त्यांच्या माथी हे पाप मारले गेले. एखाद्या घटनेबद्दल सत्य माहीत नसताना बोलणे हे सुद्धा फार मोठे पाप आहे. जोपर्यंत एखादी घटना तुम्ही प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाही किंवा स्वतःच्या कानाने ऐकून ती घटना सत्य असल्याची खात्री होत नाही, तोपर्यंत तुमच्या तोंडाने ती बोलू नका, कारण खोटा प्रचार हे सुद्धा एक प्रकारचे पापच आहे. समाप्त. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.